मोहरम विसर्जन मिरवणुकीदरम्यान अहमदनगर शहरातील कोर्ट गल्ली या ठिकाणी या गौस जामा मस्जिद यंग पार्टी आणि एन ए कंपनीच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांनी सवारीला चादर अर्पण केली आहे. अहमदनगर शहरामध्ये मोहरम विसर्जन मिरवणूक काढण्यात आली होती. इमामी हसन आणि हुसेन यांची सवारी शहरातील कोर्ट गल्ली येथे आली असता आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते मोहरम तसेच आषाढी एकादशी निमित्त भाविकांना सरबत वाटप करत सवारीला चादर अर्पण करण्यात आली. यावेळी या गौस जामा मस्जिद यंग पार्टी आणि एन ए कंपनीच्या वतीने हिंदू मुस्लिम एकोप्याचं दर्शन घडलंय. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे अभिजित खोसे, गयासुद्दीन शेख, राजू इनामदार, माजिद सर, नदीम शेख, अवेज शेख, शकीब शेख, आरिफ शेख, तौसिफ इनामदार, अरबाज इंजिनियर, अर्श शेख आदींनी सहभाग नोंदवला होता. यावेळी मोहरम विसर्जन मिरवणुकीदरम्यान एन ए कंपनीची विद्युत रोषणाई मिरवणुकीचं आकर्षण ठरली आहे.
तुफानी वेग तर सर्वांनाच असतो. माननीय श्री संग्राम भैया जगताप और shirdi sai और.
एन ए कंपनी की तरफ.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.
National consumer फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.